मी Ashok kaka Jwellers मधून बोलत आहे. आज मी तुमच्यासाठी छान असे मिनी मंगळसूत्रांचे डिझाईन घेऊन आलेले आहे, जे की मी सुद्धा वेअर केले आणि त्याच्यामध्ये डिझाईन सुद्धा तुम्हाला दाखवते. चला तर मग बघूयात आपण त्याच्यामध्ये डिझाईन्स आणि पॅटर्न्स. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर असे डिझाईन्स याच्यामध्ये आपल्याकडे आलेले आहेत. व्हरायटीज सुद्धा खूप सुंदर आहे त्याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी डिझाईन आहे, पॅटर्न सुद्धा छान आहे, जे की तुम्ही ड्रेसवरती सुद्धा वेअर करू शकता आणि साडीवरती सुद्धा वेअर करू शकता, जे की खूप सुंदर दिसते. कॅज्युअल ड्रेसवरती वगैरे खूप सुंदर दिसेल ती. खूप छान अशी व्हरायटीज पॅटर्न्स त्याच्यामध्ये आपल्याकडे उपलब्ध आहेत. हुबेहूब अस्सल सोन्यासारखे दिसणारे हे मिनी मंगळसूत्र आहेत, जे की वेअर केल्यानंतर खूप सुंदर दिसते. तुम्ही डिझाईन्स पॅटर्न सुद्धा बघू शकता, खूप सुंदर अशी डिझाईन याच्यामध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही ऑनलाईन सुद्धा हे मागवू शकता किंवा शॉपला सुद्धा व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला हे दागिने मिळतील. तर बघू शकता याच्यामध्ये वाटी आहे, खूप सुंदर दिसते ही डिझाईन, जी की मी सुद्धा वेअर केलेली आहे. खूप सुंदर अशी डिझाईन आहे. साडीवरती ड्रेसवरती घातल्यानंतर हुबेहूब सोन्यासारखे दिसणारे हे डिझाईन आहे. तुम्ही ऑनलाईन सुद्धा हे ऑर्डर करू शकता, घर बसल्या सुद्धा ही डिझाईन तुम्ही मागवू शकता. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही हे दागिने ऑनलाईन मागवू शकता किंवा शॉपला व्हिजिट केल्यानंतर सुद्धा यातले डिझाईन्स पॅटर्न्स तुम्हाला बघायला मिळतील. तर बघू शकता खूप सुंदर अशी व्हरायटी याच्यामध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. तर तुम्ही शॉपला सुद्धा व्हिजिट करू शकता. पटापट आपल्या ऑर्डर्स बुक करा. तुम्हाला शॉपला येणं शक्य नसेल तर तुम्ही ऑनलाईन सुद्धा हे दागिने मागवू शकता. डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या पत्त्यावरती जाऊन सुद्धा तुम्ही दागिने हे घेऊ शकता. तर आमचा पत्ता आहे संगमनेर, सिन्नर, नाशिक, दत्त मंदिर सिग्नल, मुंबई नाका. आमचा शॉपचा पत्ता आहे संगमनेर बस स्टॉप, सिन्नर, नाशिक, दत्त मंदिर सिग्नल, मुंबई नाका, उंटवाडी, पिंपळगाव बसवंत, अकोले, राहता, सोनई या ठिकाणी जाऊन सुद्धा तुम्ही हे दागिने खरेदी करू शकता किंवा ऑनलाईन सुद्धा तुम्ही मागवू शकता. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही हे दागिने घर बसल्या मागवू शकता. याचे डिझाईन्स पॅटर्न्स आम्ही तुम्ही तुम्हाला व्हॉट्सअपवरती पाठवू आणि लाईफ टाईमसाठी आपल्याकडे फिफ्टी पर्सेंट एक्सचेंज ऑफर पण आहे. तर लवकरात लवकर हे दागिने खरेदी करा आणि लवकरात लवकर आमच्या शॉपला सुद्धा व्हिजिट करा. धन्यवाद.